आपण बेसन जर चांगलं भाजलं ना तर लाडू खरंच खूप छान होतात. आता पहा ना, आपले हे लाडू किती छान झालेले आहेत. आता तुमचे देखील असेच लाडू गोल आणि छान छान व्हावे तर मग ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचेसुद्धा लाडू असेच बनतील. नमस्कार, माझं नाव अर्चना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. आजचं आपलं लाडूंसाठी प्रमाण आहे चार वाटी बेसन, दोन वाटी पिठी साखर आणि पाऊण वाटी तूप. आता ही जे वाटी घेतलेली आहे ना त्याचं मी प्रमाण घेणार आहे.
आता हे बेसन मी चाळून घेते. हे माझं बेसन पीठ चाळून झालेलं आहे आणि हे मी तूप घेतलेलं आहे. आता हे घट्ट आहे ना म्हणून तुम्हाला ते कदाचित अर्धा वाटी दिसेल, पण हे पाऊण वाटी तूप आहे. आता आपल्याला हे सर्व तूप एकत्र घालायचं नाही, अर्ध अर्ध वापरायचं आहे. आता ह्यामध्ये मी बेसन घालत आहे. आता हे बेसन आपण मध्यम आचेवर चांगलं भाजून घेऊया. बेसन भाजायला आला ना की ह्याचा कलर चेंज होणार बेसनचा आणि त्याचा सुगंधसुद्धा तुम्हाला येणार की बेसन आता भाजायला आला आहे. आपण आणखी थोडं तूप घातलेलं आहे.
बेसन जर चांगलं भाजलं गेलं ना तर लाडू खरंच खूप छान होतात. मग आपल्याला बेसन थोडं जास्त चांगलं भाजावं लागतं, थोडा वेळ लागतो, पण लाडू छान होतात.
बेसन आपलं भाजायला आलं आहे. आता आपण गॅस मंद आचेवर करूया. आपण आणखी थोडं तूप घालूया.
आपल्याला तूप ना पाऊण वाटीपेक्षा फक्त एक चमच जास्त लागला, म्हणजे आपलं प्रमाण आहे परफेक्ट. ते कसं बेसन चाळताना आपण ते फुल पूर्ण वाटी भरून घेतो, थोडी कमी राहते, थोडं मागं पुढं होतं ना. आपलं बेसन छान भाजून झालेलं आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. गॅस बंद करते मी. आपलं बेसनाचं पीठ आता थोडं कोमट झालेलं आहे. आता यामध्ये घालूया आपण ही वेलची पावडर आणि जायफळ पावडर आणि पिठी साखर. म्हणजे आपल्याला चार वाटी बेसन पीठला दोन वाटी साखर एवढं प्रमाण लागलेलंच आहे. तुम्हाला कमी गोड हवं असेल तर साखर कमी करा, जास्त गोड हवं असेल तर साखर वाढवा, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करा. आता ह्या पिठाचे आपण लाडू बनवायला घेऊया.
आता अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेऊया. आपल्याला हे बेसनचे लाडू आपलं बेसन थोडं कोमट असेल ना तेव्हाच बनवायला घ्यायचे आहेत, मग छान बनतात.
बेसन आपलं चांगलं भाजलं की लाडूसुद्धा आपले चांगलेच होतात. किती छान रंग आला आहे ह्या लाडूंना.
आणि अशीच साधी सोपी पद्धत तुम्हाला जर माझी आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.